नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये आपण वयाची अट, शैक्षणिक पात्रता, किती जागा आहेत, कोणत्या कोणत्या कास्टसाठी जागा आहेत आणि यामध्ये कोणतेही एक्सपिरियन्स वगैरे मागितलेलं आहे काय, सर्व काही आपण संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, यामध्ये पदाचे नाव सुरुवातीला बघूया, पोस्ट नेम, त्यानंतर पे ग्रेडसुद्धा दिलेला आहे इथे आणि पेमेंट जर बघायला गेलो तर खूप चांगल्या पद्धतीने इथे सॅलरी आहे. ठीक आहे. तर पहिलं जे पद आहे ते आहे SR manager security, दुसरं आहे DYSR manager security, तिसरं जे पद आहे ते DY manager security, चौथं जे पद आहे ते ज्युनियर ऑफिसर सिक्युरिटी आहे आणि पाचवं जे पद आहे ते junior officer security departmental watchman and candidates 15% दिलेलं आहे. ठीक आहे. आणि संपूर्ण जाहिरात आपण आता बघूया. तर सुरुवातीलाच त्यांनी दिलेलं आहे की last date submit of application म्हणजे 8 एप्रिल 2025पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे. आता आपण शैक्षणिक पात्रता बघूया प्रत्येकाची आणि एक्सपिरियन्स वगैरे काही मागितलं का ते बघूया. तर पहिलं जे पद आहे SR manager security, पे बघू शकता, पे 1 आहे. पेमेंट बघू शकता, खूप चांगल्या पद्धतीने आहे इथे. क्वालिफिकेशन बघा, degree of recognise university, NB degree in technical law personnel management preferred. इथे एक्सपिरियन्स मागितलेला आहे. त्यानंतर दुसरं जे पद आहे ते सुद्धा जवळपास सेमच क्वालिफिकेशन आहे. ठीक आहे. आपल्यासाठी महत्त्वाचं पद जे आहे ते चौथ्या क्रमांकाचं आहे, junior officer security pay grade 3. याच्यासाठी कोणत्याही शाखेची डिग्री मागितलेली आहे, बघू शकता, degree of recognise university, knowledge of Marathi is essential. ठीक आहे. आता यामध्ये काय काय मागितलेलं ते बघा. एक्सपिरियन्समध्ये तर नो एक्सपिरियन्स रिक्वायर्ड आहे, कोणताच एक्सपिरियन्स तुम्हाला पाहिजे नाही आहे. इथं रिमार्क दिलेला आहे, candidate will be shortlisted subject to their performance in written and outdoor practical physical efficiency test, psychometric test आणि must be physically fit as per accepted norm of security service as below. आता महिलांसाठी आणि पुरुषांसाठी काय हाईट मागितलेली आहे, चेस्ट मागितलेली आहे, वजन मागितलेलं आहे आणि मेन म्हणजे मेडिकल काय मागितलेलं आहे, संपूर्ण आपण बघूया. तर बघा, मेल कॅन्डिडेट बघूया. पुरुष उमेदवारांसाठी हाईट मागितलेली 165 सेंटीमीटर, विदाऊट फुटवेअर, म्हणजे 165 सेंटीमीटर तुम्हाला हाईट पाहिजे. ठीक आहे. पुढे बघा, चेस्ट नॉर्मल 81 पाहिजे न फुगवता आणि एक्सपेंडेड म्हणजे फुगवून तुम्हाला 86 पाहिजे. त्यानंतर वेट तुम्हाला 50 kg पाहिजे म्हणजे पाहिजे, पुरुषांसाठी नॉर्मल आहे. त्यानंतर विजन म्हणजे मेडिकल बघा, 6/6 पाहिजे आणि विदाऊट ग्लास पाहिजे, म्हणजे चष्म्याच्या बगैर पाहिजे. महिलांसाठी बघा, उंची बघा 157 सेंटीमीटर मागितलेली आहे आणि वेट 45 kg मागितले, म्हणजे 45 किलो मागितलेलं आहे. आणि यांनासुद्धा सेम 6/6 विजन मागितलेलं आहे. ठीक आहे. आणि night or colour blindness as well as any kind of physical disability, deformity shall be disqualification, म्हणजे कलर ब्लाइंडनेस वगैरे इथे डिस्क्वालिफाय करण्यात येईल डायरेक्ट. ठीक आहे. आणि बाकी सगळं काही जाहिरातामध्ये त्यांनी दिलेलं आहे. ठीक आहे. कशा प्रकारे पेमेंट वगैरे असणार आहे, how to apply, कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. संपूर्ण इथे माहिती दिलेली आहे. तर यामध्ये फिजिकलसुद्धा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, 800 मीटर वगैरे. तर संपूर्ण जाहिरात तुम्हाला बघायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध करून दिली आहे किंवा www.mahagenco.in या संकेतस्थळासुद्धा उपलब्ध आहे. आणि संपूर्ण जाहिरात ही तुम्हाला व्यवस्थित बघायची आहे, रीड करायची आहे, त्यानंतर फॉर्म भरायचा आहे. तर Mahagenco Maharashtra State Power Generation Company Limited ची ही जाहिरात आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जे विद्यार्थी इच्छुक असतील त्यांनी नक्की यासाठी फॉर्म भरा. धन्यवाद.